Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्तपैकी अशी फिश रेसिपी. त्यासाठी काही खूप काही साहित्य आपल्याला लागणार नाही, एकदम झटपट होणारी ही रेसिपी अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होते अशी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहे बघा, असे मी गॅसवरच भाजून घेणार आहे. असे कांद्यांना दोन कांदे घेतलेले आहे. जर तुमची भाजीची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही तीन कांदे चार कांदे घेऊ शकता. इथे मी दोन कांदे घेतलेले आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि तोसुद्धा मी गॅसवरच भाजून घेत आहे. बघा इथे खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे मी, छान एकदम जास्त काळं करून घेतलेलं नाही आहे, थोडं थोडं सगळ्या बाजूने फिरवून मी भाजून घेतलेलं आहे. इथे मी खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, कांदेसुद्धा भाजून घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मी कांद्याच्या वरचा जो जास्त जळालेला भाग आहे तो काढून टाकलेला आहे आणि जो मधला भाग आहे तो यामध्ये ॲड करून बारीक करून घेणार आहे. त्याआधी मी खोबरं बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घेतलेले आहे. सोबतच चार चार पाच काळी मिरी, दोन तीन लवंग, एक चक्री फूल आणि एक हिरवी इलायची, ते सगळं ॲड करून मी आधी खोबरं आणि हा खडा मसाला बारीक करून घेणार आहे. बघा इथे खोबरं आणि खडा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता त्यामध्येच मी जो आपला कांदा भाजून घेतलेला आहे तो ॲड करून घेणार आहे मी यामध्ये. आणि त्याचीसुद्धा बघा वरचं काळं फक्त काढून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून परत एकदा मिक्सरला लावून घेणार आहे, कारण थोडं थोडंसं मोठंसर आहे इथं जाडसर झालेलं आहे, त्यामुळे तो फाईन पेस्ट करून घ्यायची आहे मला. त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करून परत एकदा मिक्सरला लावून घेतलेलं आहे. इथे आपला मसाला रेडी झालेला आहे. सोबत लसण अद्रक जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे, एक तेजपान घेतलेला आहे आणि इथे मी चार पाच लसण पाकळ्या बारीक ठेचून घेतलेले आहे. सोबतच इकडे एक किलो इतकी फिश घेतलेली आहे. इकडे गॅसवर तापण्याकरिता एक पातेला ठेवला आहे, त्यामध्ये चार चमच इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. सोबतच एक तेजपान आणि जे ठेचून घेतलेली लसण घेतली होती ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता मी त्यामध्ये सगळ्यात आधी लसण जिरा अद्रकची पेस्ट ॲड करून घेत आहे, ते पण एक मिनिटापर्यंत भाजून घेते. मी हे एकदम सिंपल पद्धतीनं तुम्हाला मच्छीची भाजी कशी बनवायची ती सांगत आहे, पण खायला एकदम भारी लागते अशी ही भाजी आहे. या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. तुम्ही थोडंसं जास्त प्रमाणामध्ये जर का याच्यामध्ये लसण ॲड केली तर भाजीची चव खूप छान येते. इथे लसण आणि आपला लसण अद्रकचा पेस्ट भाजून झालेला आहे. त्यामध्ये जो आपण काळा मसाला भाजून घेतलेला होता खोबरा आणि कांद्याचा, ते मी ॲड करून घेते आणि परत एक मिनिटापर्यंत छान असं भाजून घेणार आहे.
बघा इथं एक दोन मिनटं मी छान व्यवस्थित पूर्ण मसाला भाजून घेतलेला आहे. परत थोडंसं भाजून घेते मी याला. जोपर्यंत लसूण, कांदा, अद्रक पेस्ट व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत. बघा इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता मसाला आपला पूर्ण तेल सोडून दिलेला आहे. याचा अर्थ असा होतो की मसाला व्यवस्थित शिजून झालेला आहे. इथे आपला मसाला पूर्णपणे शिजून रेडी झालेला आहे. आता त्यामध्ये मी बाकीचे घरगुती मसाले ॲड करून घेणार आहे. यामध्ये मी एक ते दोन चमच इतकं मिरची पावडर ॲड करून घेणार आहे चवीपुरतं. बघा इथे मी दोन चमच मिरची पावडर ॲड करून घेतलेली आहे. अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर. आता हा मिश्रण व्यवस्थित फिरवून घेते. तेलामध्ये मसाला ॲड केल्याने आपला जो तिखट वगैरे असतो ते जास्त तिखट लागत नाही, त्यामुळे थोडंसं मी तेलामध्ये ॲड असं मसाल्यामध्ये ॲड करून एक दोन मिनटं शिजवून घेते आणि त्यानंतर मग मी बाकीचे टोमॅटो वगैरे ॲड करून घेणार आहे. चवीपुरतं अर्धा चमच इतकं मीठ. आता व्यवस्थित मसाला झाला आहे. आता मी बारीक बारीक कापून घेतलेले टोमॅटो, एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो बारीक कापून ॲड करून घेतलेला आहे. आता मी यामध्ये थोडंसं आपला मसाल्याचा ज्या पॉटमध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला त्या पॉटला थोडंसं धुवून मी अर्धा वाटी इतका पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहे. थोडंसं कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे बघा. आणि आता पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता पूर्ण मी टोमॅटो मॅश होईपर्यंत हा मसाला शिजवून घेणार आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला व्यवस्थित अशी तेल सुटत नाही तोपर्यंत मी हा मसाला शिजवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिट लागतो हा मसाला शिजवून घ्यायला. जोपर्यंत मसाल्याला व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत झाकण लावून आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा इथे एक दोन मिनटं झालेले आहेत. मी मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. मी झाकण लावून दोन मिनटापर्यंत परत आणखी शिजवून घेणार आहे याला. थोडेसे टोमॅटो मॅश झाल्या मॅश नाही झाल्यामुळे मी परत एकदा झाकण लावून शिजवून घेत आहे. जोपर्यंत टोमॅटो व्यवस्थित मॅश होत नाही तोपर्यंत. बघू शकता तुम्ही आपला मसाला व्यवस्थित शिजवून झालेला आहे. मी परत दोन मिनटं शिजवून घेतला आहे आणि आता यामध्ये मी परत चमचने व्यवस्थित प्रेस करून सगळे टोमॅटो मॅश करून घेत आहे आणि आपला मसाला आता पूर्णपणे इथे रेडी झालेला आहे. आता मी यामध्ये आपण जे स्वच्छ दोन पाण्याने फिश धुवून घेतलेली ती ती ॲड करून घेते. सगळ्यात आधी मी फिशमध्ये अंडे होते ते ॲड करून घेतले आहे आणि आता मी त्यामध्ये फिश ॲड करून घेत आहे.
फिशला शिजायला खूप काही जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही फिश तयार होते. फिशच्या भाजीला एक उकळी आली की आपली फिश तयार होते. त्यासाठी मी इथे ही फिश मसाल्यामध्ये ॲड करून घेत आहे आणि मसाल्यामध्ये आपण पाच मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये पाच मिनिटं शिजली की त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी करून ॲड करून घेणार आहोत. गरम पाणी ॲड केल्याने मच्छीला लवकर उकळी येते आणि आपली मच्छी लवकर शिजूनही तयार होते. भाजीची चवसुद्धा खूप छान लागते, त्यामुळे शक्यतो मच्छीच्या भाजीमध्ये किंवा कोणत्याही नॉनव्हेजच्या भाजीमध्ये गरम पाणीच ॲड करून घ्यायचं. बघा, मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत एक झाकण लावून पाच मिनिटासाठी मच्छीला मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर गरम पाणी करून त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. इथे पाच मिनटं झालेले आहेत, बघू शकता, आणि पाणीसुद्धा माझं गरम करून घेतलेलं आहे. आता तो पाणी मी मच्छीच्या भाजीमध्ये ॲड करून घेते आणि छान असं मच्छीला बॉईल एक दोन उकळ्या येईपर्यंत भाजी शिजवून घेते. तसे तर आपली भाजी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी शिजत आलेलीच आहे. परत आपल्याला जेवढा भाजीला रस्सा लागणार आहे तेवढं मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आहे आणि आता उकळी येईपर्यंत भाजी शिजवून घेणार आहे. बघू शकता भाजीला खूप छान इथे उकळी आलेली आहे. परत मी पाच दहा मिनटं शिजवून घेतलं आहे. मच्छीच्या भाजीला खूप सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि सोबतच उकळीसुद्धा आलेली आहे. याचा अर्थ असा होतो की आपली मच्छी आता पूर्णपणे शिजत आलेलीच आहे. परत मी दोन तीन मिनिटापर्यंत शिजवून घेते. आता मी भाजीला व्यवस्थित उकळी आलेली आहे, भाजी पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये मी बारीक कापून घेतलेली आता यामध्ये मी बारीक बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेते. आता आपली भाजी इथे पूर्णपणे रेडी झालेली आहे सर्व करण्याकरिता. बघू शकता तुम्ही या याच्यासोबत ज्वारीची भाकर किंवा तांदळाची भाकर किंवा प्लेन पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये होणारी फिश करीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही फिश करीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.